आपण पाहत आहात Satyadarshan News.
मोदींचा शंभर दिवसांचा मेगा प्लॅन तयार. नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान होणार आहेत. आज नऊ जून रोजी पंतप्रधानपदाची शपथ घेणार असून त्यापूर्वी नरेंद्र मोदी यांच्या नवीन मंत्रिमंडळातील संभाव्य सहकाऱ्यांना बैठकीत सूचना देण्यात आल्याचे पाहायला मिळत आहे. पंतप्रधान पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी सुरू असलेली बैठक नुकतीच संपली आहे. या बैठकीत मोदींनी त्यांच्या नव्या मंत्रिमंडळातील संभाव्य सहकाऱ्यांना मार्गदर्शन करताना काही सूचना दिल्या आहेत. या बैठकीत मोदी नेमकं काय म्हणाले? शंभर दिवसांचा कृती आराखडा जमिनीवर राबवावा लागेल. जो विभाग मिळेल त्यातील प्रलंबित योजना पूर्ण करा. पुढील पाच वर्षाचा रोड मॅप तयार करा. दोन हजार सत्तेचाळीस साली भारताला विकसित भारत बनवण्याचे आमच्या सरकारचे ध्येय आहे. लोकांचा एनडीएवर विश्वास आहे, तो मजबूत करणे आवश्यक असल्याचे मोदींनी या बैठकीत म्हटले आहे.